नमस्कार, आपण पाहतात Shrigonda all Maharashtra news. जर आपण चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त ग्रुपवर पाठवा. महाविद्यालयीन फूड फेस्टिवल, पुष्परचना सजावट, फनी गेम्स, संगीत खुर्ची या उपक्रमांना उदंड प्रतिसाद मिळाला. रयत शिक्षण संस्थेचे महाराजा जिवाजीराव शिंदे महाविद्यालयात वार्षिक पारितोषिक वितरण समारंभाच्या निमित्ताने फूड फेस्टिवल, पुष्परचना सजावट, फनी गेम्स, संगीत खुर्ची इत्यादी उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. तसेच मिसमॅच डे साजरा करण्यात आला. या उपक्रमांना उदंड असा प्रतिसाद लाभला. या समारंभाचे उद्घाटन महाविद्यालय विकास समितीचे सदस्य महावीर पटवा यांच्या हस्ते करण्यात आले. ते म्हणाले की, महाविद्यालयीन युवक युवतींनी उद्याच्या उद्योग व्यवसायाच्या वाटा अशा उपक्रमातून शोधाव्यात आणि आपले व्यक्तिमत्व समृद्ध करावे. अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर महादेव जरे होते. विद्यार्थ्यांच्या कलात्मक व व्यावसायिक उर्मींना जागृत करण्यासाठी असे उपक्रम उपयोगी ठरतात, त्याचा आनंद घ्या, असे ते म्हणाले. या प्रसंगी फूड फेस्टिवलचे समन्वयक वाणिज्य विभागाचे प्रमुख डॉक्टर रावसाहेब काळे यांनी प्रास्ताविक व स्वागत केले.
उपक्रम वरती चालू आहे आणि हे दोन्ही उपक्रम संपल्यानंतर मग परत पुढचे फनी गेम्स, त्यानंतर संगीत खुर्ची असे वेगवेगळे कार्यक्रम आपण विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलेले आहेत. मी या निमित्तानं सर्वांचं, पाहुण्यांचं आणि सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि विद्यार्थ्यांना ज्यांनी स्टॉल लावले त्यांना विनंती करतो की एन्जॉय करा. फायदा तोटा.